श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. बाहेरच्यांचं तर सोडाच, पण आपल्या घरात एका आईच्या पोटी जन्म घेऊन सुद्धा आपल्या प्रत्येकाच्या घरातील प्रत्येक मंडळींच्या ज्या आवडीनिवडी असतात त्या वेगवेगळ्या असतात. जसं की एकाला गोड आवडतं, एकाला तिखट आवडतं, एकाला आंबट खायला आवडतं. प्रत्येकाच्या आवडीचे कलर वेगवेगळे असतात. जसं की आपण शिक्षण घेत असताना समजा तुम्ही कोणत्या टेन्थ क्लासमध्ये आहात, एवढे विद्यार्थी आहेत, पण आपल्या प्रत्येकाचा आवडीचा विषय एकच आहे का नाही? आपल्या प्रत्येकाच्या आवडीचे प्रत्येकाचे वेगवेगळे विषय असतात. त्याच पद्धतीने बघा, सेवा, उपाय, वास्तुशास्त्र या गोष्टीमध्ये सुद्धा प्रत्येकाची आवड ही वेगवेगळी असते. आता ते म्हणजे कसं, तर बऱ्याच ताई व दादांना फक्त सेवा आवडते, सेवा सेवेवरच पूर्ण श्रद्धा, पूर्ण विश्वास. मग दुसरे इतर उपाय किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन, वास्तुशास्त्र या गोष्टींशी त्यांना काहीही घेणं देणं नसतं नसतं. फक्त सेवा सेवा सेवा. त्याच पद्धतीने काही जण असे असतात बघा की हो, मी स्वामींची सेवा सुद्धा करते, पण त्याचबरोबर माझा वास्तुशास्त्रावर सुद्धा विश्वास आहे. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा ती लोकं काही फॉलो करतात. बरेच जण काय करतात की नाही, मला सेवा, मला विश्वास आहे पण मला ते वेळ नाही, मला ते करणं शक्य नाही, स्तोत्र मंत्र मला हे म्हणणं शक्य नाही, मग त्यापेक्षा दुसरे काही उपाय तोडगे आहेत का, हो ते मी करेल. मग बरेच जण काय की ठीक आहे, उपाय तोडग्यांना पण हे नाही, चला मग झाडांचं काही आहे का, वास्तुशास्त्रानुसार कोणत्या वस्तू कुठे ठेवल्याने काही आहे का, अशा गोष्टी आहेत का, त्यावर बऱ्याच जणांचा विश्वास असतो. विश्वास असतो म्हणण्यापेक्षा बरेच जण या गोष्टी मानतात आणि ते करण्यामध्ये त्यांना एक प्रकारचा आनंद मिळतो, मानसिक शांती मिळते. आणि चला माझ्या या या प्रॉब्लेमसाठी, या या गोष्टीसाठी मी ही ही गोष्ट केली आहे आणि आता याचे सकारात्मक प्रभाव मला मिळणार आहेत. हा सकारात्मक विचार करून जी डोक्यातली निगेटिव्हिटी आहे ती कुठेतरी दूर जाते आणि मग नकारात्मकता दूर गेल्यामुळे आपोआपच आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी, जो त्यांनी सकारात्मक विचार केलेला आहे, जो त्यांच्या डोक्यामध्ये सकारात्मक विचार आहे की नाही ह्यात चांगलंच होणार, तर त्या गोष्टी हळूहळू त्यांच्या आयुष्यामध्ये घडू लागतात. तर त्याच पद्धतीने वास्तुशास्त्रानुसार काही तीन रोपं मी तुम्हाला सांगणार आहे. ही रोपं जी आहेत ती जर आपण आपल्या घरामध्ये लावली, तुमचं बैठं घर असू द्या, तुमचा फ्लॅट असू द्या, काही असू द्या, तुम्ही जर तुमच्या घरामध्ये लावली तर तुमची आर्थिक स्थिती जी आहे ती सुधारू लागते. म्हणजे काही पैशाचा पाऊस वगैरे पडणार का, तर असं नाही. जे आपण कष्ट करतोय, जे मेहनत करतोय त्याला नशिबाची साथ मिळणार आहे. बघा, फक्त कष्ट करून उपयोग आहे का? कष्ट करताय कष्ट करताय पण त्याचा योग्य तो मोबदलाच मिळत नाहीये, तर त्या कष्टाला काहीही अर्थ नाही. कष्टाचं चीज कधी होतं, जेव्हा आपल्याला कष्टाचा योग्य तो मोबदला मिळतो त्यावेळेला. तर त्याच पद्धतीने ही रोपं तुम्ही घरामध्ये कोणत्या दिवशी लावावीत, कोणत्या दिशेला लावावीत आणि काय काळजी घ्यावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अर्धवट असं नाही की हां ही इथे हे इथे असं केलं म्हणजे असं होईल, नाही, अगदी व्यवस्थित तुम्हाला माहिती मिळेल. या पद्धतीने ही जर रोपं तुमच्या घरामध्ये असतील तर या पद्धतीने तुम्ही ती लावलेली आहेत का, त्याची काळजी घेतलेली आहे का हे चेक करा. ठीक आहे, आजपर्यंत केलेलं नसेल, इथून पुढे या वास्तुशास्त्रानुसार करणं करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुमच्या घरा घरामध्ये ही रोपं नसतील आणि तुम्हाला रोपांची, झाडांची, फुलांची आवड आहे तर आवर्जून तुमच्या घरामध्ये ही तीन फुलांची झाडं तुम्ही लावू शकता. बैठं घर असेल तर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर आणि फ्लॅट वगैरे असेल तर आपल्या बाल्कनीमध्ये किंवा लिव्हिंग रूममध्ये जिथे पुरेसा सूर्यप्रकाश येतो तिथे तुम्ही ही रोपं आवर्जून लावू शकता. सगळ्यात पहिल्यांदा आपण गोकर्णीच्या रोपाबद्दल माहिती घेऊया. वास्तुशास्त्रानुसार गोकर्णीचं रोप घरामध्ये योग्य दिशेला लावल्यास माता लक्ष्मीचे आगमन होते. तसेच भगवान विष्णू, शनिदेव आणि शिवशंकर भोलेनाथ यांना गोकर्णीचे फुलं अतिशय प्रिय आहेत. गोकर्णीची रोपं घरात ठेवल्यास घरातील प्रत्येक सदस्याला सुख, शांती, ऐश्वर आणि समृद्धी लाभते. चला तर मग बघूया की वास्तुशास्त्रानुसार घरात कोणत्या दिशेला आणि कोणत्या दिवशी गोकर्णीचं रोप लावणं शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरात असलेल्या प्रत्येक गोष्टीतून नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. इतकेच नाही तर घरातील रोपट्यांचा प्रभाव व्यक्तींच्या आरोग्यावर आणि प्रगतीवरही पडतो. असे मानले जाते की ही झाडे जितक्या वेगाने वाढतील तितक्या वेगाने घरामध्ये आनंद, सुख, समृद्धीसह सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. तसेच ईश्वराचे वास्तव्य राहते. या दृष्टीने गोकर्णीचे रोप घरात लावा असे बऱ्याच वेळेला सुचवले जाते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर पूर्व दिशेला गोकर्णीचे रोप लावणे शुभ ठरते, कारण ही दिशा देवांच्या आगमनाची दिशा मानली जाते. देवतांना आकृष्ट करण्यासाठी या दिशेला गोकर्णीचे रोप लावा असे सांगितले जाते. या दिशेला माता लक्ष्मी तसेच कुबेर या देवतांचा वास आहे, त्यांचे स्थान आहे. तसेच या वनस्पतीमुळे शनी दशेतून सुटका होते असंही म्हटलं जातं. म्हणून ईशान्य दिशा गोकर्णीच्या रोपासाठी शुभ मानली जाते. तसेच हे रोप गुरुवारी किंवा शुक्रवारी लावल्यास आर्थिक लाभ होतो असं म्हटलं जातं. मात्र हेच रोप पश्चिम किंवा दक्षिण दिशेला चुकूनही लावू नका. या दिशेला लावल्याने अधिक नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू लागते. त्या त्याऐवजी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा हॉलमध्ये लावावे. दिसायलाही आकर्षक आणि तुमच्यासाठी लाभदायी हे ठरू शकतं. देवी लक्ष्मीला पारिजात फूल खूप प्रिय आहे असे सांगितले जाते. पारिजात वनस्पतीची फुले खूप सुवासिक असतात आणि ती स्वतःच खाली पडतात. ही फुले रात्रीच उमलतात आणि ते घरात लावल्याने शांती राहते असा समज आहे.
पारिजात फुलांचा सुगंध इतका चांगला असतो की त्यामुळे तणाव आणि निद्रानाश सारख्या गोष्टी दूर होतात. या फुलांच्या सुगंधाने मानसिक समस्या दूर होतात आणि त्याच्या सुगंधाने मनाला शांतीही मिळते. असे मानले जाते की घरामध्ये पारिजात रोप लावल्याने घरातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते, दीर्घ आयुष्याचे वरदानही मिळते. आयुर्वेदात धार्मिक महत्त्वाबरोबरच पारिजातची वनस्पती आणि फुलेही वापरली जातात. आयुर्वेदात पारिजातच्या फुलांपासून अनेक प्रकारच्या रोगांपासून बचाव करणारी औषधे बनवली जातात. घराम घरामध्ये पारिजात रोप लावण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये दिशा सांगितली आहे. वास्तूमध्ये सांगण्यात आले आहे की नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवण्यासाठी पारिजात वनस्पती घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावी. पारिजात वनस्पती दिसायला खूप सुंदर आहे. पारिजातचा फुलाचा उपयोग भगवान हरींच्या सजावट आणि पूजेमध्ये केला जातो, म्हणूनच त्याच्या फुलाला हरसिंगार असेही म्हणतात. हिंदू धर्मात या झाडाला खूप महत्त्व आहे. एवढेच नाही तर शास्त्रात पारिजाताला कल्पवृक्ष असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. असे म्हटले जाते की स्वर्गात फक्त उर्वशी नावाच्या अप्सरेला या फुलाला स्पर्श करण्याचा अधिकार होता. वास्तुशास्त्रात जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. जास्वंदीची लाल फुलं पूजाविधीसाठी वापरली जातात. श्री गणपतीच्या पूजेसाठी लाल जास्वंदीची फुलं प्राधान्यानं वापरली जातात. जास्वंदीचं झाड घरात लावल्यास अनेक फायदे होतात. घरात नेहमी अशांतता, पैसा टिकत नाही, नकारात्मक वातावरण असतं अशी तक्रार आपल्या बऱ्याच जणांची असते. वास्तुशास्त्रात यावर अनेक उपाय सुद्धा सांगितले गेले आहेत. योग्य दिशेला फुलं, झाडं किंवा वनस्पतीची लागवड केल्यास या समस्या दूर होऊ शकतात. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते श्री गणेश, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रात या फुलास विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातलं वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही असं म्हटलं जातं. सूर्यप्रकाशासाठी हे झाड तुम्ही घरातल्या खिडकीजवळही लावू शकता. या व्यतिरिक्त घरात हे झाड लावण्याचे अनेक फायदे आहेत. तसंच लाल फुलांमुळे घराचं सौंदर्य अधिकच खुलून येतं. जास्वंदाचं फूल सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलं आहे. रोजच्या पूजेसाठी देखील या फुलाचा वापर होतो. शनिवारी श्री हनुमानाला जास्वंदीचं फूल अर्पण करणं चांगलं मानलं जातं. सूर्यदेवाची उपासना आणि पूजाविधीतही लाल जास्वंद फुलाचा वापर केला जातो. घरात नकारात्मक समस्या जाणवत असतील किंवा पैसा टिकत नसेल, तसंच अशांतता असेल तर वास्तुशास्त्रानुसार जास्वंदाचं झाड घरामध्ये लावण्यास काहीच हरकत नाही. याचे चांगले प्रभाव तुम्हाला बघायला मिळतील.